हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Danger. डेंजरचा मराठी अर्थ धोका, संकट, भय, खतरा किंवा धोकादायक गोष्ट होत आहे. डेंजरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Stay away from the danger. दुसरा वाक्य आहे, Danger can be unpredictable. तिसरा वाक्य आहे, The storm brought danger to the coastal town. चौथा वाक्य आहे, Swift action was taken to avert the danger. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.